आधिवंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता भगिनी भ्राता.
स्मरू पुराण बायबल गीता, स्मरू पुराण बायबल गीता.
आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धनोली या ठिकाणी आपल्या आजचे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यासाठी आपल्या शाळेचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हरिचंद्रजी पाडवी, उपाध्यक्ष सुरेशजी गांगुर्डे व सर्व सदस्य, माजी अध्यक्ष या ठिकाणी रंगनाथजी पाडवी व आज आपल्या या कार्यक्रमासाठी खास उपस्थित प्रतिष्ठित नागरिक आपले किसन बाबा आहेत, त्यांच्या समेत या ठिकाणी अंबादास बागुल आहेत, सर्व ग्रामस्थ यांचं मी व महिला मंडळ, अंगणवाडी सेविका, मदतनीस, सर्व उपस्थित विद्यार्थी, आमचे या ठिकाणी उपस्थित मुख्यमंत्री युवा कार्य शक्ती प्रशिक्षणार्थी व आमचे सुखरामजी साबळे यांचं मी प्रथमतः शाळेच्या वतीनं स्वागत करतो.
आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता. ध्यास आमचा गुणवत्ता.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर. शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर शाळा ज्ञानाचे भांडार. शाळा सुंदर सुंदर शाळा सुंदर सुंदर.
तरी मी माझ्या लहान लहान बालमित्रांना विनंती करतो, तुम्ही असं शिका. आम्ही माझं पण शिक्षण भरपूर झालं, मी या शाळेतून अनुभव घेतले आणि पुढे शिकत शिकत जवळजवळ माझं सुद्धा एम ए बी एड मी पास झालेला आहे, परंतु काही कारणास्तव मला पुढे शिक्षण घेता आलेलं नाही आणि नोकरी हा विषय जवळजवळ माझ्यापासून वंचित झाला. तर तुम्ही आपल्याला मागले तर गावातील गवळी सर व गायकवाड मॅडम यांनी इथली जी शाळा आहे ते भरपूर त्या मानाने दोन ते अडीच वर्ष, दोन तीन वर्ष झाले ना तुम्हाला, यांना दोन वर्ष झाले तरी भरपूर त्यांनी प्रगती केली मुलांसाठी. तर त्यांचे जे गुण आहेत ते तुम्ही घ्या आणि तुमचे जे शिकण्याची जे आता वय आहे ते तुमचं शिकण्याचं वय आहे आणि आतापासून
आज या ठिकाणी एकोणावीस फेब्रुवारी या देशाचा जाणता राजा म्हणून ओळखले जाणारे छत्रपती शिवराय यांची जयंती आहे आणि त्या निमित्ताने या ठिकाणी स्थानिक वर्ष दुसरे गेल्या वर्षीपासून या ठिकाणी माननीय गवळी सर तसेच गायकवाड मॅडम आणि त्यांचे शाळेतील सर्व कर्मचाऱ्यांनी हा शाळेचा वर्धापन दिवस साजरा या ठिकाणी करायला सुरुवात केली आणि हा दोन हजार पंचवीस मध्ये या कार्यक्रमाला दुसरं वर्ष होतंय. गवळी सरांचं आणि गायकवाड मॅडमचं तर मी गेल्या वर्षीपासून त्यांना मी त्यांचं कौतुकच करतो. का कौतुक करतो? नवीन नवीन उपक्रम, नवीन नवीन काही कार्यक्रम असतील. आता चालू वर्षी आपल्या शाळेचे विद्यार्थी त्यांनी जिल्ह्याच्या व्यासपीठावर जाऊन कार्यक्रम करून आले. अभिमानास्पद आहे. त्या विद्यार्थ्यांचे मी अभिनंदन करेल.